राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीनं नव्यानं सुरू केलेल्या जनावरांच्या बाजारात आषाढी एकादशीचा सण असतानाही रविवारच्या बाजारात शेतकरी व्यापारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच सुमारे 467 दुभत्या गायींची खरेदी विक्री होऊन लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीनं नगर मनमाड हायवेवरील सुतगिरणी परिसरात नव्यानं सुरू केलेल्या जनावरांच्या चौथ्या आठवडे बाजारात सुमारे 467 दुभत्या गायी, बैल, शेळ्या, मेंढ्या यांच्या खरेदी विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. राहुरीच्या जनावरांच्या बाजारात शेतकरी व्यापारी यांनी आणलेल्या जनावरास समाधानकारक भाव मिळाल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील व राहुरी परिसरातील शेतकरी व्यापारी यांनी समाधान व्यक्त केलंय. राहुरी तालुक्यात मोठ्या जनावरांचा बाजार भरत नव्हता, त्यामुळे शेतकरी व व्यापारी यांना आपली जनावरं इतर बाजारात न्यावी लागत होती. त्यामुळे दळणवळणाचा खर्च मोठा होत असल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांना जनावरं विकण्यास परवडत नव्हतं. याची गरज ओळखून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे व संचालक मंडळानं सुतगिरणी परिसरात सुमारे 15 एकर परिसरात सर्व सोयीयुक्त जनावरांचा हक्काचा बाजार सुरू केल्यानं या बाजारात जनावरे खरेदी विक्रीतून व्यापारी व शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळत असल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त करून बाजार समितीने जनावरांचा बाजार सुरू केल्याने शेतकरी व्यापाऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळाचे आभार मानलेत. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीने जनावरांच्या बाजार आवारात जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, जनावरे उतरवणे आणि चढवण्यासाठी धक्क्याची व्यवस्था, जनावरे धुण्यासाठी पाण्याचे हौद, शेतकरी व व्यापारी यांच्या वाहनांसाठी प्रशस्त सुरक्षित वाहनतळ उपलब्ध केलंय. जनावरांना ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण मिळवण्यासाठी 29 लाख रुपये खर्च करून कॅटल शेडची उभारणी केली आहे. तर जनावरांच्या बाजारात येणाऱ्या व्यापारी व शेतकरी यांच्या वाहनास डिझेल व पेट्रोलची सोय होण्यासाठी परिसरातच बाजार समितीने पेट्रोल पंपची व्यवस्था केली आहे. जनावरांच्या रात्रीच्या मुक्कामासाठी बाजार समितीने सुमारे 5.5 कोटी रुपये खर्चाच्या कॅटल सेल हॉलचे काम सुरू केल्याची माहिती सभापती अरुण तनपुरे यांनी दिली आहे. जनावर बाजारातील शेतकरी व व्यापारी यांना वेळोवेळी येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी संस्थेचे सचिव भिकादास जरे यांची नियुक्ती केली असून राहुरीचा जनावरांचा बाजार नावारूपाला येण्यासाठी भविष्यकाळात उत्कृष्ट व्यवस्थापन करून जनावरे विकणारे शेतकरी व व्यापारी यांना उपलब्ध करण्याचा प्रयत्न राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ प्रयत्न करणार असल्याचे सभापती अरुण तनपुरे यांनी सांगितलंय. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीने नव्याने सुरू केलेल्या जनावरांच्या बाजारास 4 आठवड्यातच शेतकरी व व्यापारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आपण चकित झालो असून अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हशींचे सर्व व्यापारी या बाजारात दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी म्हशी विक्रीस आणणार असल्याचे घोडेगाव येथील म्हशीचे व्यापारी इसहाक भाई शेख यांनी सांगितलंय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.